यानंतर पुढची मोठी बातमी आहे ती नाशिकमधून. नाशिकच्या तपोवनातील एक हजार आठशे पंचवीस वृक्ष तोडण्याचं महापालिकेकडून प्रस्तावित आहे आणि त्याला पर्यावरण प्रेमींकडून कडाडून विरोध होतोय. मात्र या तपोवनातील जागेवर साधूंसाठी नाही तर चक्क प्रायव्हेट पार्टनरशिप तत्वावर प्रदर्शन केंद्र, बँक्वेट हॉल आणि रेस्टॉरंट उभारण्याचा घाट घातला जातोय आणि यासाठी दोनशे वीस कोटी रुपयांची निविदा प्रक्रिया सुद्धा महापालिकेकडून राबवण्यात आल्याचा आरोप पर्यावरण प्रेमींकडून केला जातोय. तेहतीस वर्षांसाठी इथली जागा खासगी विकासकाला दिली जाणार असल्याचीही चर्चा आहे. दरम्यान नाशिकच्या तपोवनात अठराशे झाडं तोडली जाणार आहेत आणि यामुळे पर्यावरणप्रेमी आक्रमक झालेत. अभिनेते सयाजी शिंदे यांनी सुद्धा तपोवनात जाऊन भेट दिली आहे. झाडं तोडण्यामागे कोणताही हिडन अजेंडा राबवू नका असा इशारा सयाजी शिंदेंनी दिलाय. प्रत्येक झाड हे सेलिब्रिटी आहे असं सुद्धा सयाजी शिंदेंनी म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीला पर्यावरणप्रेमी हे विरोध करतायत आणि आज पर्यावरणप्रेमी अभिनेते म्हणून ओळखले जाणारे सयाजी शिंदे यांनी देखील इथे भेटी घेतलेली आहेत. प्रशासनाला देखील त्यांनी इशारा दिला आहे की एकही झाड तोडू देणार नाही म्हणून. सर, काय नक्की भूमिका आहे आपली?
नाही नाही झाड कुठल्याच जगातलं तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा राबवू नका. साधुग्राम बांधा, कुंभमेळे घ्या, आपण झाडं तोडू नका, एवढंच आपल्याला म्हणायचं आहे. नाशिकरांना आपला पूर्ण पाठिंबा आहे.
बरं, असं देखील एक समोर आलंय की इथे काही प्रदर्शन केंद्र किंवा हे उभारले जाणार आहे, त्याचा घाटा घातला जातोय तेहतीस वर्षासाठी पुढचं.
नाही, ते टेंडरचं मी कॉपी बघितली, मला एकदम शॉकच बसला की प- प्रशासनानं, शासनानं, गिरीश महाजन असतील, कुंभमेळा मंत्री असतील, त्यांनी हे लोकांना सांगितलं पाहिजे की आमचं तीस तेहतीस वर्षासाठी ही जागा एक्झिबिशन सेंटर देणार आहोत आणि कसला कुंभमेळा आणि कसला साधुग्राम, हे खरं खोटं जरा जनतेला सांगा तुम्ही, एवढंच आपलं म्हणणं आहे.
बरं, पण त्या जागी म्हणजे इथले झाडं तोडले की दुसरीकडे आम्ही झाडं लावू असं देखील त्यांनी पर्याय दिला.
नाही नाही, हे फालतूपणा आहे. तो मी मागे सांगितलं, त्याच्याबद्दल परत परत बोलण्यात अर्थ नाही की तोडा कशाला, तुमची पोरं मारतो आणि तुम्हाला नवीन जन्माला घालून देतो असं आहे का ते? राज ठाकरे हे एक मला एक चांगला माणूस आहे आणि चांगला नेता आहे, चांगला विचारवंत आहे. मला नेहमी त्यांचे विचार आवडतात आणि आता ते योग्य वेळी योग्य भूमिका घेतात ते, त्यामुळे त्यांची ही भूमिका आहे, त्याला मला खूप स्वागत आहे त्याचं की त्यांनी ह्या नाशिकरांना सपोर्ट केला त्याचं.
बरं, तर आता तुम्ही हा आव्हान तर केला की इशारा दिला झाडं तोडू नका, पुढची भूमिका काय राहणार जर प्रशासन यावरती ठाम राहिलं तर?
काय नाशिककर आत्ता जी ज जागे आहेत त्या दसपटीनं वाढतील आणि त्यांना सपोर्ट करायला आपण येऊ. आपण काही इथं कायम राहत नाही ना, इथं रात्री बेरात्री काय घडतं, कोणी काय फसवलं जाईल, काय केलं जाईल. नाशिककरांनी जा जागं राहावं आणि इथं एकही झाड तुटता कामा नये याची काळजी घ्यावी. आमचा सपोर्ट आहे त्यांना.
एकंदरीत आपण बघत आहोत की इथलं एकही झाड तोडू देणार नाही अशी भूमिका त्यांनी मांडली. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.
दरम्यान तपोवनातील वृक्षतोडीवर राज ठाकरेंनी ट्विट केलंय. साधूंच्या नावाखाली सरकारनं संधी साधूपणा करू नये असं राज ठाकरेंनी म्हटलंय. नाशिककरांना माझं आव्हान आहे, तुम्ही ठाम राहा, तुमच्या पाठीशी मनसे उभी राहील असं सुद्धा राज ठाकरेंनी ट्विट करत म्हटलंय.
तर राज ठाकरेंनी नेमकं काय ट्विट केलं आपण पाहूयात. साधूंच्या नावाखाली सरकारनं संधी साधूपणा करू नये. जमीन सपाट करून लाडक्या उद्योगपतीला दान करायची, इतकाच विचार या सरकारचा असणार. जमीन गिळणं नाही तर उद्योगपतींचं दलाल म्हणून काम करणं हेच सुरू आहे. नाशिककरांनी ठाम राहावं, मनसे तुमच्या पाठीशी उभी राहील, असं ट्विट राज ठाकरेंनी केलं आहे. तर सरकारला आव्हान, उगाच संघर्ष वाढवू नका. सरकारने संघर्षाची भूमिका घेतली तर जनतेच्या बरोबर या मनसे आहेच आणि असेलच. नाशिककरांनी ठाम राहावं, मनसे तुमच्या पाठीशी उभी राहील. दरम्यान शिवसेना नेते अरविंद सावंत यांनी काय म्हटलंय पाहूयात.
आनंदाची गोष्ट आहे, सोबत या, आनंदाची गोष्ट आहे. मला कधी कधी खूप दुःख होतं कसं राजकारण केलं जातं बघा. मेट्रोचं टर्मिनस गोरेगावच्या आरे कॉलनीत करू नका यासाठी उद्धवजींनी खूप टोकाची भूमिका घेतली आणि सांगितलं नाही देणार मी जागा. पसरवलं काय, आम्ही विकासाच्या विरोधात आहोत. बरं, त्यांनी पर्यायी जागा मागितली तर असं नाही म्हणाले की आम्हाला करायचंच नाहीये, आम्हाला मुरु त्या कांजूरची जागा द्या. दिली का हो कांजूरची जागा? ते तुम्ही केलेलं राजकारण ते काय समाजकारण का, कांजूरची जागा न देणं? आणि आता तीच कांजूरची जागा तुमचं सरकार आल्यावर मिळते तुम्हाला.
दरम्यान नाशिककरांनी आज पुन्हा तपोवनात जाऊन सरकार विरोधात आवाज उठवलाय. त्यांच्या काय प्रतिक्रिया आल्यात आपण पाहूयात.
हो, नाशिकचं संवर्धन जपण्यासाठी आता अठराशे झाडं म्हटले तर ते झाडं जोपासणं एवढ्या वर्षापासूनचं जे वाढलेलं जे तपोवन आहे हे एकाएकी तोडायचं म्हणजे प्रचंड हानी आहे आणि असं व्हायलाच नाही पाहिजे. त्याच्यासाठी आज नाशिककर सगळे एकत्र आलेले आहेत आणि आम्ही कुठलंही झाड तोडू देणार नाही. ते कितीही मोठं टेंडर किंवा काही असो, कोणाचाही म्हणणं असो, आम्ही झाडांना हात लावू देणार नाही. असं नाशिकच्या प्र पर्यावरण प्रेमींनी शपथ घेतलेली आहे का कुठल्याही झाडाला कुठलीही इजा होऊ देणार नाही.
अ, सर्वप्रथम मी आपल्याला वृक्षमय नमस्कार करतो. हे तपोवनातले जे आपले वृक्ष चळवळ आहे त्यासाठी आम्ही सर्व इथं विरोध करण्यासाठी आलेलो आहे. मी सिन्नरमध्ये वृक्षमित्र फाउंडेशन नावाची संस्था चालवतो, त्या माध्यमातून वृक्षारोपणाचे तसेच वृक्ष संवर्धनाचे काम करतो. आज ही तपोवनामध्ये जी चळवळ उभी राहिली त्या पाठ त्यास आम्ही पाठिंबा देण्यासाठी सिन्नरहून आलेलो आहोत. तर इथले एकही झाड तोडले गेले नाही पाहिजे अशी आमची अ, प्रामाणिक भूमिका आहे. प्रभू श्रीरामचंद्राने या तपोवनामध्ये अ, व- या वनामध्ये इथं चौदा वर्षातला काही अ, त्यांच्यातला काही काळ इथे काढलेला आहे, त्यांनी इथं अ, वनवास भोगलेला आहे.
हो, झाडं म्हणजे पुढची जी त्यांची जी मनोधारणा आहे की बुवा इथं ह्या वृक्ष तोडून काहीतरी नवीन असं बांधकाम साधूंना राहण्यासाठी पुढे पूर्ण कुठे असं बांधणार आहे, पण साधू राहण्यासाठी पूर्ण त्या सिमेंटच्या जंगलात न राहता ते पर्णकुटीमध्ये राहतात. आणि हे इथं राम या तपोवनभूमीमध्ये जे राम आहेत, राम येऊन गेले, त्या पर्णकुटीमध्ये राहिलेत. आणि हे साधूसुद्धा आता जेव्हा कुंभमेळा येतील तेव्हा या या परिसरामध्ये लहान लहान पर्णकुटी बांधल्या, झोपड्या बांधल्या तर तिथं साधू राहू शकतात. त्यामुळे एकही झाड तोडलं जाणार नाही. आणि त्यामुळे आम्ही वृक्ष तर तोडाल तर आम्ही एक वृक्ष तोडाल तर आम्ही शंभर जण मरू, अशी आमची घोषणा आहे आणि नाशिककरांची आमची घोषणा आहे.
आम्ही सॅटर्डे संडे ग्रुप दररोज सायकल चालवा, पर्यावरण वाचवा एवढ्या सगळ्या घोषणा देतो, सगळे काम करतो पर्यावरणासाठी. जर एवढा मोठा ऱ्हास झाला तर ही हा ऱ्हास भरून येत नाही. एक एक झाड कापलं तर तुम्हाला मनुष्यवधाचा आरोप लागतो, तर इथे अठराशेपेक्षा जास्त झाडं कापूच कसे शकतात? आहे याच्यामध्ये ॲडजस्ट करून जर केलं काम, सगळे साधू आले तर स्वागतार्ह आहे, नाही तर आमची घरंसुद्धा उ- उघडी आहेत आणि मोकळ्या जागा पण भरपूर आहेत ना नाशिकमध्ये. जर नाशिक महानगर नगरपालिकेकडे अठराशे झाडं अठरा अठराशे झाडं तोडण्याच्या ब बदल्यात अठरा हजार झाडं लावायची जागा आहे, तर तिथे का नाही करत साधुग्राम?
तर.